पंधरा वर्षात देशभरात एक हजारहून अधिक कॅफे उघडून भारतातील इतर शहरांमध्येही वेगाने विस्तारलेले कॅफे कॉफी डे आता आर्थिक संकटात सापडला आहे. व्ही जी सिद्धार्थ यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये कॉफी कॅफे डे या नावाची कंपनी सुरू केली. सुरुवातीला कर्नाटकमधील बंगळूर येथे सुरू केलेले हे सीसीडी आउटलेट कालांतराने देशभरात पसरले. मात्र काही कालावधीनंतर देशातील मोठी कॉफी चेन कंपनी ही आर्थिक संकटात सापडत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. दरम्यान आता ह्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. ही कंपनी बंद होणार असल्याची माहिती मिळते, तर यामुळे आता कॉफी प्रेमींना याचा धक्का बसला आहे. कॅफे कॉफी डेची मूळ कंपनी सी डी ई एल बऱ्याच काळांपासून अडचणीत आहे. एकवीस फेब्रुवारीच्या अंतिम मुदतीत सर्वोच्च न्यायालयाने आपला आदेश जारी करण्यात अयशस्वी झाल्यानंतर राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरणाने हा निर्णय घेतलाय. या कंपनीवरती दोन हजार दोनशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं कर्ज बुडवल्याचा आरोप आहे. हे प्रकरण राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरणाकडे गेल्यापासून कंपनीवरती दबाव आलाय. तथापि एन सी एल टीने अंतिम निर्णय न घेतल्याने कंपनीविरुद्ध दिवाळखोरीची प्रक्रिया पुन्हा सुरू झाली आहे. दरम्यान कॉफी डे ग्रुपची मूळ कंपनी सी डी ई एल ही कॅफे कॉफी डेचा आउटलेट चेन व्यतिरिक्त रिसॉर्ट कन्सल्टन्सी सेवा आणि कॉफी बीन ट्रेडिंग चालवते. जुलै दोन हजार एकोणीसमध्ये संस्थापक बी जी सिद्धार्थ यांच्या निधनापासून ही कंपनी आर्थिक संकटाचा सामना करत आहे. दरम्यान हातात ही कंपनी तिच्या मालमत्तेची विक्री आणि पुनर्रचना करून कर्ज कमी करण्याचा आता प्रयत्न करत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.